हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
पाऊस येतोय गाईस, गडगड गडगड आवाज येतोय.
पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, गळायला लागलाय, छान वाटतंय मस्त. घड गडगडतायत, सॉरी ढग गडगडतायत, ढगांचा गडगडाट. आंबे दाखवू हे आंबे आमच्या झाडाचे. कसा वारा येतोय मस्त. घराचं काम बंद झालं, पाऊस आल्यामुळे सगळे घरात गेले.
व्हिडिओ करते.
इकडे हो ना जरासा.
आता व्हिडिओ कर. हाय गाईस, पाऊस आला आणि मी आंबा खाल्लो.
कसं वाटतंय?
चांगलं.
मस्त थंड थंड झाला ना? गडगड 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 गडगड.
आणि गाईस, मम्मी नव्हती तर माझ्यासोबत मी ना वाघ बघितलेले.
हा
मम्मी, जंगल दाखव आपला. वा.
इकडे वाघ होता ना.
हा. आणि असा राजासारखं चालत जात होता कोंबडी घेऊन आणि आम्ही नजर लावली त्याच्यावर आणि ओरडायला लागलो. मग तो घाबरून गेला. कोंबडी सोडली एकदा, मग दुसऱ्यांदा आले तेव्हा कोंबडी मेली.
स्टोरी काय वाघाची?
खरंच बघितलेलं.
हो खरंच बघितलं मी, कुठं काय बोलते. पाऊस पडायला लागला ना.
आणि पप्पाने इथे आलेला वाघ बघितला.
तर आता बिट्टूने जी स्टोरी सांगितली ना ती खरी आहे. मी उगाचच त्याला बोलायला सांगितलं वगैरे असं काही नाही की त्यांनी खरोखर बिबट्या बघितला होता. म्हणजे तो शेजारच्यांच्या घराच्या इकडे खेळत होता आणि खालून शेतातून बिबट्या कोंबडी घेऊन चालला होता आणि ते पहिल्यांदा बिट्टूनेच पाहिलं आणि बिट्टूनेच सगळ्यांना सांगितलं आणि मग गोंगाट झाला आणि बिबट्या कोंबडी घेऊन सोडून पळाला. दुसऱ्यांदा आला तर कोंबडी घेऊनच गेला, ती कोंबडी मेली होती. तर ही खरी स्टोरी आहे जी तुमच्यासोबत त्यांनी शेअर केली आहे, तर खरंच खरं आहे.
गाईस, हे बघा, हा मॅजिक वाला पण आहे.
असं वाटतं मी इमान चालले गडगड गडगड गडगड.
आणि हा आपल्या कलम आहे.
आंबा आहे आंबा, कलम नाही बाबू, तो रायवळ आहे.
रायवळ पण आहे, कलम पण खातो.
इकडच्या साईडचे सगळे पडले, फक्त आता इकडचे वरचे राहिले.
हा ना, ते पिकले ना, ढगाडाम ढगाडाम.
ढाडाडाम ढाडाडाम. काय तुला काकीनी लिंबूचा काढते, तुला कोण काढते? तुला काकीनी लिंबू दिला दाखव. निघ चल, मी तुझं काढतच नाही. मग
पप्पा तो
पावसाचं छान वातावरण झालेलं आहे. थोडासा पाऊस शिंतोडून सुद्धा गेलेला आहे. बहुतेक अजून पुढे खूप जोरात येईल पाऊस. आणि मग पुढे बघा की कामगारांच्या जेवणाचं काय झालं आणि आम्ही त्यांची कशी सोय केली आणि त्यांना म्हणजे काय सोय करून दिली ती बघूया पुढे आता आपण.
बाबू पायावर घालशील ना?
मम्मी काय करतेस? ए मम्मी काय करतेस? अच्छे हे आले का?
इकडे काय अजून कुठं असणार? ती कधी पण काय दिसली ना?
दोघ जणी काय मेहनत करताय.
काय मेहनत करते?
खरंच तुला माझी उंची नाही आहे.
काय झालं? माझ्या बाबूला पाऊस आला.
ए दगड उचला, ते उचल दगड. याला उगाच नाटकं करतात.
सकाळी पहाटे पहाटे उठवलं यांना कामासाठी, ऊन नको लागायला म्हणून.
हॅलो गाय, हॅलो हॅलो करा,
गाइस इधर देखो, गाइस का खाली पिछवाड़ा दिख रहा है.
हॅलो करा.
छे, फोटो नको काढू माझा.
छोटा बाबू हॅलो.
पाऊस आला, पाऊस आला, हा हा पाऊस आला,
पावसाला बघ.
गळ्याला लागला.
आई चल चला.
हे फॉरेनची पाटली बघा फावडा घेऊन.
नाही हो, नाही करते.
अरे वो भी आएगा, तुम भी माती कुठून आणतो?
ढोग आले खूप सारे.
वाली मिट्टी, चल वाली मिट्टी.
पाऊस येतो, पाऊस. किती वाजले?
दिवसभर दिवस उरलाय आता. पाऊस पडतोय.
लाईट लाईट.
दिसतोय माझ्या हातावर पडलेला. आला आला पाऊस आला, पाऊस आला. बेबा आपण भिजूया ना पावसात. हा अनिकेत फोन आहे तुझ्या खिशात, भिजतोय तू. या आमच्या कीर्तिवाहिनीकडे भांडी घासतायत, दिसतायत काय? नाही दिसत. काय काकी काय करते? झाडू मारला. बारिश आई, बारिश आई. ए बारिश दिख नहीं रही है कैसे? आता तुमची चूल विजेल ना हो, बारिश आली. पाऊस आलेला आहे जोरात, दिसत जमीन ओली होते. हा
त्या काकांना सांग घराच्या आतमध्ये एक काम करू.
ते करतायत, ते काय उचलतायत. आया आता पाऊस आला, आता स्वयंपाक कसा करणार? भाऊ बाजूला होतोस तू.
सगळं पाणी घालते.
डाळ भात घातलेला आहे शिजत, पण आता पाऊस आला आहे. आता काय करायचं? पाऊस आला, डाळ भात घातलाय पण पाऊस आला. ठीक आहे, त्याच्यावर कसं कागद घालणार? बारिश आया, बारिश आया, कैसे आया बारिश? आलाय गाईज, मस्त मस्त वाटतं एकदम. पाऊस आलेला आहे, दिसतोय माझ्या हातावर तिकडे पाऊस. ओ जोरात आला, जोरात. आम्ही भिजतोय पावसात आहे ना, मज्जा. हा दिसतोय पावसाच्या पागोळ्या गळत आहेत ना. पाऊस आला. रात्र असल्यामुळे कळत नाही ना बाबा. मीना काकी भिजल्या पावसात. इकडे पण चिरे लावले का होते आधीच?
तेव्हा
मीना काकी भिजल्या पावसात. धावा धावा,
म्हणून घेतलं पाऊस अंगावर.
मुद्दामून घेत नाही, घामोळे आलेत काय?
नाही.
मग भिजताय त्या, मजा करताय काय?
म्हणून थोडं घेतलं.
आणि गे आता इकडे चूल चालू आहे.
सर्दी होऊ दे तुम्हाला.
भेटूला आधीच झालीये. ही बघ, ही बघ, लय भारी, लय भारी. कसं वाटतंय तुम्हाला आता? भारी वाटतंय ना? खेळा, जाईल आता, जाईल जाईल आता.
गावाला.
पाणी पडलं ना की जाईल ते. दिस तू, चल डान्स कर. टेंगे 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 टेंगे.
मम्मी
हा
मम्मी स्टँड वाला गाणं.
टेंगे टेंगे. मजा आली ना?
हा तुम्ही पण जा.
काय पाऊस खूप जोरात नाहीये बघ, एवढा एवढाच गळतोय.
नाही लई आहे.
बारिश आई बारिश आई छम छम छम. इकडे काय सोय केली जेवणाची? हो, प्लास्टिक पकडलं पप्पानी. <laughs> बाबू बाजूला, बाबू तर कायम कॅमेऱ्याच्या पुढेच. हा, कोणाचं लग्न लावताय चावण? ते पप्पांनी आणलं बघ काय. बाजूला चला ना, चुलीत पडायला चला ना. बाबा ओरडते. काय
खडबडी घोडा, खडबडी घोडा.
बेटू, तुम्ही भिजताय ना पावसात? इकडे या साईडला एक बांबू पाहिजे, इकडे एक बांबू आणि खेळ असताना झालं असतं. शेवटी खूप जोरात पाऊस आला. मग म्हटलं किती वेळ असं प्लास्टिक पकडून बसणार.
जोरात आला आता.
म्हणजे आम्ही खूप आधीपासून त्यांना बोलत होतो की घरात त्यांना आम्ही चुलीवर करून देतो, पण ते म्हटले नको नको, होईल, जाईल पाऊस होईल. पण पाऊस काही जायला तयार नाही. मग शेवटी भात तर झाला तिकडे, पण पुढचं डाळ भाजी वगैरे आम्ही त्यांना घरातच बनवून दिली. म्हटलं आमच्या चुलीवर आम्ही बनवून देतो, तुम्हाला काय टेन्शन घेऊ नका. मग आम्हीच त्यांना पुढचा स्वयंपाक करून दिला. मग त्यांची सोय झाली, घरामध्येच ते जेवले वगैरे आणि मग निवांत झोपले. आम्ही आल्यापासून पहिल्यांदाच पाऊस पडलाय आज. खूप छान थंड वाटतंय. हे चड्डी कशाला हातात पकडलेली? हे सांगते काय?
इकडे आहे, किया इकडे आहे, किया इकडे आहे.
बिट्टू पॅन्ट सोड. बिट्टू तुला ऐकायला येत नाही मराठी?
किया डॅडूला हॅलो कर. ए पॅन्टी खाली सोडा ना घाणेरडे, पॅन्टी कशाला वरती?
बघ आता ती कशाला पकडलेली,
ए पॅन्ट सोड म्हटलंय ना, पॅन्ट सोड खाली.
दिसत पण नाही तो.
दिसत पण नाही.
थांब दाखवतो.
बारीक झाला पाऊस.
क्या कर रहे हो?
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग ते कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. उद्या सुद्धा खूप इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहे, तर नक्की बघा.